नमस्कार मित्रांनो, 23 एप्रिल प्रोमध्ये गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे अहिल्या मंदिरात निघते. ऊन असल्यामुळे सगळेच मागे राहतात, पण अहिल्याला मात्र पायी चालत महादेवाच्या मंदिरात जायचं असतं आणि फक्त जायचं नसतं तर अनवाणी पायाने. आणि त्यात अहिल्याच्या डोक्यावर पाण्याने भरलेली घागर असते. आता पारू विचार करते, माझ्या दिव्याचे किती पाय पोळणार, मी आता काय करू दिव्यासाठी. आता ती पण एक घागर भरून घेते आणि अहिल्या चाललेली असते तिच्या पुढे पुढे ती पाणी टाकते. अहिल्याचे खूप पाय पोळत असतात, पण पारूमुळे ते थांबून जातात. आता ती स्माईल करते आणि चालत राहते. पारूचं लक्ष मात्र दिव्याईकडेच असतं, पण अचानक अहिल्याच्या डोक्यावर जो हंडा असतो तो हलायला लागतो आणि ती स्वतःचा हात झटकते. आता पारू बघते आणि जाम हादरते आणि तिच्या हातातली घागर खाली पडते, कारण तिला अहिल्या शेजारी मोठा नाग दिसतो. आता अहिल्याचा पण हंडा हलायला लागतो. आता पारू स्वतःची जीवाची पण पर्वा करत नाही आणि लगेचच अहिल्याकडे धाव घेते. अहिल्या हात झटकते, पण तिला जाणीव होत नाही आपल्या हाताला काय झालं. तर तुम्हाला काय वाटतं, पारू अहिल्याला वाचवेल का? या पहिले पण पारूने श्रीकांतचा जीव वाचवलेला असतो आणि त्यामुळेच अहिल्या तिला माफ करते आणि घरात प्रवेश देते. पण आता तर काय, पारू अहिल्याचाच जीव वाचवणार. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.